उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांचे हस्ते खोपोलीत काशी स्पोर्ट सेंटरचे उद्घाटन. खोपोली. खोपोलीत काशी स्पोर्ट्स सेंटरचे खालापूर तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. खोपोली शहरातील व खालापूर तालुक्यातील युवा खेळाडूंसाठी देखील हे अद्ययावत असे क्रीडा सेंटर ठरणार आहे. याचा फायदा अनेक नवोदित खेळाडूंना देखील होणार आहे. शहरातील युवा खेळाडूंना मैदान उपलब्ध नसल्याने अनेक खेळाडूंना खेळण्यास रस राहिला नसून आजची युवा पिढी मोबाईलच्या जाळ्यात अडकून बसली आहे. खोपोली नगर परिषदेने जागा उपलब्ध करून दिल्यास महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन व रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशन निधी उपलब्ध करून भव्य असे मैदान उपलब्ध करून देणार असल्याचे रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील काशी स्पोर्ट सेंटरच्या उद्घाटनावेळी बोलत होते. शहरासह खालापूर तालुक्यातील मुंबईच्या काही अंतरावर असणाऱ्या खोपोली शहरात ग्रामीण भागातील नवोदित खेळाडूंच्या सुविधेसाठी काशी स्पोर्ट्स सेंटर सुरू करण्यात आले आहे. KSC centre निश्चितच तरुणांसाठी क्रीडा केंद्र बनेल, असा विश्वास उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी व्यक्त केला आहे. रायगड जिल्ह्यातील इंडोर टर्फ बास्केटबॉल व बॅडमिंटन सीझन क्रिकेट सेंटरचे आणि इंडोर स्पोर्ट्स सेंटरचे उद्घाटन सोमवार दिनांक जून 10 रोजी करण्यात आले आहे. काशी होमचे संचालक यशवंत शेठ साबळे, विक्रम साबळे यांच्या संकल्पनेतून काशी स्पोर्ट्स सेंटरचे उद्घाटन उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी खोपोलीचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, रायगड जिल्हा परिषदेचे अनिरुद्ध क्रिकेट असोसिएशनचे पाटील दिनेश थोरवे, मारुती आडकर, शरद कदम यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्ताने खालापूर तालुका आणि खोपोली शहरातील आजी माजी क्रीडा शिक्षकांचा व देशपातळीवर क्रीडा क्षेत्रात यश मिळविलेल्या खेळाडूंचाही सन्मान करण्यात आला. क्रीडा शिक्षक पद्याकर गायकवाड यांनी सुनील पाटील, माजी उपनगरा कुलदीपक शेंडे यांनीही शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शरद कदम यांनी तर सूत्रसंचालन जगदीश मरागजे यांनी केले. कार्यक्रमाला क्रीडाप्रेमी नागरिक, विद्यार्थी आणि शहरातील प्रतिष्ठित मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.